साईबाबांच्या पावनभूमी शिर्डीत प्रथमच पासष्टावी वरिष्ठ राष्ट्रीय शरीर सौष्ठव स्पर्धा आणि बासष्टावी ज्युनियर शरीर सौष्ठव स्पर्धा दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस मार्च रोजी आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेसाठी देशासह परदेशातील नामांकित बॉडी बिल्डर सहभागी होणार असल्याने शरीर सौष्ठव स्पर्धा प्रेमींसाठी ही मोठी पर्वणी ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवर हॉटेल साई संगम येथे स्पर्धेचे आयोजक संदीप सोनवणे यांच्या उपस्थितीत इंडियन बॉडी बिल्डर असोसिएशनचे सरचिटणीस संजय मोरे यांनी पत्रकार परिषदेत याबाबत अधिक माहिती दिली आहे. या स्पर्धेत सातशेहून अधिक खेळाडूंचा सहभाग असणार असून साधारणतः पासष्ट महिला खेळाडूही स्पर्धेत असणार असल्याचे त्यांनी सांगितले असून या स्पर्धेसाठी राहता तालुक्याचे भूषण एम जी फिटनेस जिमचे प्रशिक्षक विवेक गुप्ता यांची निवड करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, जलसंपदा तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आदींसह मंत्रीगण आणि मान्यवर उपस्थित राहणार असल्याचे स्पर्धेचे आयोजक संदीप सोनवणे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
साईबाबांच्या नगरीमध्ये सर्वप्रथम साईबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने आज या ठिकाणी Indian body building and fitness federation व राष्ट्रवादी काँग्रेस राहता तालुका अध्यक्ष संदीपजी सोनवणे यांच्या पुढाकाराने पासष्टावी राष्ट्रीय भारतश्री स्पर्धा, त्यासोबतच राष्ट्रीय ज्युनियर मास्टर फिजिकल चॅलेंज ह्या सुद्धा स्पर्धा तीन दिवस शिर्डी येथे चोवीस, पंचवीस, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या आहेत. या स्पर्धा अतिशय मोठ्या प्रमाणात आणि अतिशय खर्चिक अशा जरी असल्या, परंतु त्याचा सर्व जबाबदारी आपल्या शिर्डीचे तरुण युवा उद्योजक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संदीपजी सोनवणे यांनी घेतलेली आहे. मागील वर्षी देखील आपण या ठिकाणी शिर्डी या ठिकाणी आपण या स्पर्धा घेतल्या होत्या, परंतु त्यावेळेला ज्युनियर भारतश्री ज्या तेवीस वर्ष वयोगटातल्या आतल्या मुला मुलींच्या असतात त्या नव्हत्या, परंतु त्या देखील आपण या ठिकाणी शिर्डीमध्ये घेतलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने जवळजवळ एकोणतीस राज्यातून साडेचारशे ते पाचशे महिला आणि पुरुष खेळाडू या ठिकाणी चोवीस तारखेला पोचत आहेत. चोवीस तारखेला या ठिकाणी येणाऱ्या सर्व खेळाडूंचं आगमन असेल. त्या खेळाडूंना आपण चोवीस तारखेला त्यांचा वजनी गट, उंचीचा गट, महिला आणि पुरुष त्या ठिकाणी गट निहाय त्यांचा विभागणी होऊन चोवीस तारखेला स्पर्धा सुरू होईल वजनी गटात आणि पंचवीस तारखेला ज्युनियर भारतश्री दिवसभर स्पर्धा चालेल.
सव्वीस तारखेला वरिष्ठ भारतश्री म्हणजे राष्ट्रीय अजिंक्यपद शरीरसौष्ठव स्पर्धा या त्या ठिकाणी सव्वीस तारखेला घेण्यात येत आहेत. आपणा सर्वांना ठाऊक आहे की शिर्डी या ठिकाणीच आपण या राष्ट्रीय स्पर्धा घेण्याचा मान आणि आमचं भाग्य आम्हाला मिळतं आहे. कारण असं की बाबांची प्रचिती पूर्ण जगभर आहे आणि मी सुद्धा एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून शिर्डीमध्ये सातत्याने आठवड्यातून एक ते दोन वेळेला एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून येतो आहे आणि बाबांची जी काय अनुभूती विभूती आम्हाला मिळालेली आहे त्याचा मी खरा साक्षीदार आहे. आणि जगभरातून जरी बाबांची प्रचिती असली परंतु देशभरातून वेगवेगळ्या राज्यातून येण्याचं भाग्य शिर्डीमध्ये त्या त्या भक्तांना मिळावं आणि शिर्डीसारख्या पवित्र बाबांच्या नगरीमध्ये या मोठ्या स्पर्धा होऊन खेळाडूंना बाबांचा आशीर्वाद लाभावा, येणाऱ्या खेळाडूंना पदाधिकाऱ्यांना शिर्डीमध्ये बाबांचं दर्शन व्हावं आणि शिर्डीमध्ये त्या पद्धतीची व्यवस्था विमानतळ, रेल्वे आणि हॉटेल्स या पद्धतीची असल्यामुळे खऱ्या अर्थाने ही एक मोठी पर्वणीच तशी आपण शिर्डीमध्ये मानतो. आणि ह्या ठिकाणी ह्या स्पर्धा तीन दिवस असताना खेळाडूंची निवासाची, भोजनाची संपूर्ण व्यवस्था आपण निशुल्क केलेली आहे. त्यानंतर खेळाडूंना मेडल्स, ट्रॉफी आणि वेगवेगळी बक्षिसं खेळाडूंना आपण देण्याचं घोषित केलेलं आहे.
आज मी आपल्याला मग आनंद होतो की आपल्यासमोर एक चांगलं म्हणजे साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे संजय मोरे साहेबांनी. तर आपल्याला त्यांनी इथं शिर्डी इथं साईबाबांच्या नगरीत एवढी चांगली मोठी स्पर्धा घेण्याची संधी दिलेली आहे आणि त्यासाठी मी एकटा आयोजक नसून माझ्या संघ भरपूर आहे. प-, आपले संजय गावारे पाटील आहे, पप्पूभैया बनसुडे आहे, लोकेश आहे, आपले, अ, ना-, नाना कदमचे चिरंजीव आहे, परत आपले महेश गो-, गोसावी यांचा आपल्याला खंबीर आधार असतो दरवेळा. असे बरेच जण आपण यातले यात राहता संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, कोपरगाव सगळ्या जिमवाल्यांना सुद्धा याच्यात आयोजित आयोजक म्हणून घेत आहे. याच्यात मी एकटा आयोजक नाही, आम्ही सगळे आयोजक आहेत. त्या दृष्टीने आपण सुद्धा सर्व पत्रकारांनी ह्या कार्यक्रमाला हातभार लावून हा कार्यक्रम चांगल्या रीतीने कसं शिर्डीचं नाव पूर्ण भारतात गाजन असा प्रयत्न करून आपण सगळे ही स्पर्धा आपली सगळ्यांची आहे असं मी सगळ्यांना विनंती करतो. आणि ही स्पर्धा आहे चोवीसला फक्त या अंतर्गत आमचं वजन उंची आहे, पंचवीसपासून छोट्या छोट्या ग्रुपमधले स्पर्धा आहे. सव्वीसला ही मोठ्या प्रमाणात, अ, मोठे जे आहे एकोणतीस राज्यामधून जे मोठमोठ्या प्रमाणातले बॉडी बिल्डर येणार आहे त्यांची स्पर्धा आहे. या स्पर्धेच्या शेवटी आपण आपला प्रयत्न चालू आहे की माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी यासाठी कार्यक्रमाला यावा, पण अधिवेशनच्या याच्यावरती अवलंबून आहे. अधिवेशन जर संपलं तर ते नक्कीच आपल्याला कार्यक्रमाला येऊन आपलं सगळ्यांचं म्हणजे स म्हणजे आपल्याला सगळ्यांना हे मदत करतील ते. आणि दुसरे मा माननीय राधाकृष्ण विखे पाटील, तर त्यांचा बी प्रयत्न चालू आहे आपला, ते बी येते ना अधिवेशन संपले तर आशुतोष दादा काळे ते तर ते तर आहेच कार्यक्रमाला, त्यांचं आपल्याला वेळोवेळी खूप सहकार्य राहतं आशुतोष दादांचं. तर आपल्या सगळ्यांचं सहकार्य राहावं आणि मी जास्तीत जास्त शिर्डीकरांना और शिर्डीच्या आसपास सगळ्या लोकांना की ह्या कार्यक्रमात सहभागी व्हावा. परत प्रेक्षकांनी मी ही पाहण्याचं एक संधी कुठंच मिळणार नाही, एवढे मोठे मोठे लोक कुठंच येते नाही एकोणतीस राज्यातले. तर सर्वांनी सर्वच जनतेला मी हे करतो की आपण या संधीचा फायदा उचलावा आणि आपण या ठिकाणी माझ्या विनंतीला मान देऊन आले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो पण समजतो. आणि त्यासाठी मी रात्रंदिवस आम्ही प्रयत्न करणार आहे. आम्ही आम्ही एक महिन्यापासून आमचे हे कार्यक्रमाचं नियोजन चाललेलं आहे. म्हणजे कोणती गोष्ट करायची म्हणजे त्यात बारीक बारीक गोष्टीपासून लक्ष द्यावं लागतं. आता इथं येणाऱ्या जवळजवळ किती पाचशे एक लोक राहणार यांचं आम्हाला लक्ष द्यायचं आहे. परत यांच्या साहेबांचे जे आहे दोनशे लोक जे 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 कोणी काय त्यांच्यासुद्धा गोष्टीला आम्हाला सगळ्यांना लक्ष द्यायचं आहे.